हाय सगळ्यांना. तर बघा आज व्हिडिओ काय टाकलं नाही, काल पण नव्हतं टाकलं बघा. काल मनच नव्हतं आणि आज पण टाकू वाटत नव्हतं, बळच बनायचा. तर आता म्हणलं राधू पण आहे माझ्याजवळ, बनवा थोडासा तिच्या अभ्यासाचाच बनवा म्हणलं, बाकी काय नको म्हणलं. एकतर जाऊ द्या. तर बघा आता कामे झाले सगळं आणि सकाळपासून घरी माणसं पण येत होते, एक झाले की एक, एक झाले की एक. त्यांचं मित्र पण आले होते आणि एक जण आलेत बघा ते पुण्याला.
थोबड आबड थोबड.
मला काय त्यांची ओळख नाही, पण आहे तिथं 2-3 दिवस आहे, झोपलेत बघा ते आलेले. काय
मम्मी, अशी उच्चार आहे ना, आबड थोबड.
थांब की 2 मिनटं. तर जेवण करायला बसले. तर लगेच ह्यांचा 2 मित्र आणि ह्यांनी आले. आधीच फोन केला होता कुठे आहे म्हणून, या जेवण करायला म्हणलं येतोच आहे. मला वाटलं उशीर लागन आणि ह्यांनी सकाळी नाश्ता केला होता, त्याच्यामुळे त्यांना काही भूक आणखीन लागली नाही. 3 वाजले, ह्यांनी पोट भरून खायला खाल्लं होतं, मी जेवले नव्हते. 2 वाजता जेवायला घेतलं, तोंडात घास घालाय 2-3, तोपर्यंत त्यांनी यायला ठेवलं ताट उचलून, त्यांना चहा पाणी हे केलं मग. आणि सकाळी पण बघा आले होते, म्हणजे सकाळपासून ये जा चालूच आहे, कोण ना कोण येतच आहे.
बीडी कडी बीडी कडी बीडी.
तर रात्रीचा झाला आहे अभ्यास. तर आता गेलं नळाचं पाणी, मला गॅस घासायचा होता, म्हणलं आता बघ संध्याकाळी घासावं.
ह्याच्यातलं कशातलं शब्दकोड, पुढचे पुढचं
सगळं काम झालंय, कपडे सकाळी धुतल्यात आणि आता मस्तपैकी फरशाही मगाशीच पुसल्या होत्या. फक्त आता भूकमोड झाली बघा, लय भूक लागली होती मगाशी, पण काय आता सगळी भूकमोडच झाली, आता काय खाऊ पण वाटणार. तर आता राधूचा मी घेत होते अभ्यास, जवळजवळ एक पान सोडवून झालंय बघा आमचं. तर राधू दाखव ग बाळा, आपण आता काय सोडवलं दाखव ना. का ग परत बघू की का ग बाळा. तर मग आता राधूचा अभ्यास घेत होते, म्हणलं दाखवा तुम्हाला.
सीत.
ते अर्थपूर्ण शब्द तयार करायचे होते, शब्दकोड आहे हां.
शब्दकोट.
तर मी तिला समजून सांगत होते, सांगितलं आणि माझ्या पण डोक्यात बसलं.
शब्दकोडी शब्दकोडी.
तिचा अभ्यास मी घेते बघा टाईम भेटला, कारण दुर्गा बघा आता बाहेर खेळते. दुर्गा पण आज शांत आहे, 2-3 दिवस लय किरकिर केली त्याने, काय सुचत नव्हतं मला, तर बळच नादी लागावं लागायचे.
जोड शब्द
तर आता ती बाहेर खेळते दादा संग, ओम संग, ह्यांच्या संग.
जोड शब्दकोडी शब्दकोडी. हा, शब्दकोडी मला त्याच्यातलं मला पहिलं पाहिजे शब्दकोडी पहिलाच.
आणि ह्यांनी पण आता बाहेरच गेल्या, आता सकाळपासून ये जा ये जा करतात बाहेरच. गेला सकाळी बघा सांगून, विचारलं चाललंय म्हणलं बाहेर. मग ते आधीच सांगायचं होतं ना मग त्या दिवशीच. सगळं केलं तर सगळं माझ्यावरच उलटून पलटून येतं, किती चांगलं राहिलं तरी.
शब्द
आणि सकाळी पण तुम्ही म्हणत होता, सॉरी काल पण म्हणत होता व्हिडिओ बनवून टाक, व्हिडिओ बनवून टाक, बनवून वाटत होता हा हे सगळं खरं, पण लय डोकं आणि ते दुखत होतं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काल बनवला नाही मी.
जो शब्द जोड शब्द जो शब्दातलं पहिलं पहिलाच.
उलट्या आणि ते रात्री पण उलट्या लय झाल्या. आणि तिथं स्वयंपाक केला होता पूजापाशी, पण ह्यांनी आणलं लगेच मला. मग ते आणखीन 4-5 इथं उलट्या झाल्या, लय पोट दुखायला लागलं. मग परत बळच 2 भाकरी केल्या. ओम तर माझा तसाच झोपला, त्याने आधी तिथं खाल्लं होतं, मी त्याला खायला दिलं होतं, दूध साखर खायला प्यायला दिलं होतं.
मग रातूला भूक लागली होती, मग येऊन पटकन दोन भाकरी केल्या, डाळीची आमटी केली, बळच केल्या बघा. मग ह्यांना खायला प्यायला घातलं, झोपली लेकरं. दुर्गा आणि ओम रात्री लवकरच झोपले, तिकडनं आले आले बघा. दुर्गा इकडे अयो बुट नको की आणू बाळा, मी फरशी पुसली, तुझ्यामुळं स्वच्छ ठेवा लागतं ना आपल्याला. इकडे इकडे ना करते, एकच बूट आणली घालून पायामध्ये. दादा कशी भारी खेळते बघा. आणि आता ह्यांचं मित्र आलं होतं, त्याच्यामुळे चहा पाणी केलं, त्यांनी TV लावली, ते आवाज पण कमी व्हायला. दादा तुला आवाज कमी होतोय का बघ ना टीव्हीचा, बघ रे. मला तर काय माहित नाही, आणल्यापासून मी कधी TV लावली पण नाही, बघत नाही, काहीच नाही. रात्रीच बघितलं बघा तुम्ही. कधीतरी वेळ भेटला संध्याकाळी झोपताना मालिका बघते एकच बघा ते, पण त्याला पण 50 बोलणे खावं लागतं.
ओढा ताळ ताळ.
ते पण आजपासून सगळं बंद करणार बघायचं, दुसरं काय सुद्धा बघत नाही.
मम्मी ओढा. मम्मी ओढा ताळ बरोबर आहे ना?
आपण आता सोडवलेलं कुठे ते दाखव.
मम्मी काय का?
राधूचा अभ्यास घेत होते, दुर्गाला बाहेर बघा.
हे सर्कल केले.
इथं सोबतचे हे नाही ना सोडवलं, हे ना आता सोडवलेलं कुठे?
मी नाही. हे काहीच आहे की
हा, सोबतचे शब्द पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय क्रमांक शोधा.
हे मी ट्युशन मध्ये सोडलं.
तर आम्ही आता सगळं अक्षर पूर्ण केली.
काय घेऊ
एक एक शब्द गाळलेला होता बघा त्याच्यामध्ये, ते शब्द पूर्ण करायचं.
नको ट्युशनला घेऊन जातो.
ते सहा सहा शब्द होते, पाच पाच. ए काय होतंय वाम?
मम्मी ओढा ताळ. ओढा नदी नाही होत.
ओढा ओढा नाला.
ओढा नाही, ओढा नाही, ओढा ताळ.
वाडा नाला, ओढा नाला. नीट बघ. हा?
ओढा ताळ. माग उत्तर बघ की.
त्याचे उत्तर कुठे?
मला
मला थांब, मला वाचू दे, तुझं नाही मला कळत, मला वाचल्याशिवाय कळत नाही माझ्या ह्याने. मी सांगते तुला, मागचं उत्तर नको बघू सर.
मला माहिती.
मी सांगते ना तुला, मला एकदा वाचू दे ना प्रश्न काय येते.
थांब थांब. शब्द
मी अशीच करते मग रागाला घालवते. चांगलं सांगते तर मला वाचू पण दे ना.
जोड शब्द, जोड शब्द चौथं ना. ए कुठे गेलं चौथं? हा, चौथ.
मला ते प्रश्नच वाचून दे ना, नुसती घाई घाई करते, नुसते उत्तर वाचून मला काय कळणार ते कशाचं काय बोलते हा?
मम्मी चौथं चौथंच आहे. हो, कुठे गेलं, कुठे गेलं? हो ह्याच ओक ओक मी तर चौथं बघितलं, मग ह्याच चौथ्याच चौथ्याच आहे. बरोबर आहे.
मला प्रश्न वाचू दे ना, मी तुला सांगते. प्रश्नच वाचला ना तर मला काय कळणार नेमकं काय करायचंय हे
हा धर धर. हो हो, ओरडाच्या पुढे एक घालवायचं म्हणजे आता टिंब टिंब आहे ग इथं, तुम्हाला तशी विचारायची नाना काका टिंब टिंब लपून.
म्हणजे तसं सांग ना मला, म्हणजे मला प्रश्न कळला तर मी तुला उत्तर सांगेल ना.
हा धर बघ.
ओढा, नदी, नाला, वाडा, ताना.
नाही,
ओढा तान, हा ओढा तान, बरोबर.
तान ओढा तान, ओढा तान तान.
जीव जंतू शिव जन्म जीवात.
पहिलं उत्तर आहे जीव.
तर बघा आता राधू सोडवते पुस्तक. दोन प्रश्न सोडवून झाल्यात. मागची उत्तरं बघू नको, मी सांगते. चुकलं तर मागचं बघायचं. जर आपल्याला विश्वास नाही बसला तिचं उत्तर नाही, तर मग पाठीमागचं बघ.
माहिती मला हे.
हां, बघ, तुला सांगितलेलं बरोबर होतं का नाही पहिलं?
मम्मी पण
आता हे तर बघ.
ग गण गणपती गण गणपती गण गणपती.
गण गणपती गोर गिर गण गण गणपती. हां, गण गणपती. तर असं सोडवायचंय. कशाचं मंथनचं पुस्तक आहे ना राधू हे?
हा, मंथनच.
तर बघा आज शाळेला सुट्टी होती आणि ट्युशन पण राधूचं आज लवकर होतं, कारण त्यांच्या मॅडमला ना बाहेर जायचं होतं वाटतं कुठंतरी.
मेवा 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 जेवा.
त्याच्यामुळं 11 ते 12:30 वाजता ट्युशन होतं. तिचं उरकलं. नुकतीच उठली होती, मॅसेज पण बघितला नव्हता मी सकाळी. बरं झालं आधी तर बघितलं. तिचा नाश्ताही झाला होता, आंघोळ झाली, 5-10 मिनटं आधी बघितलं. मग तिला ट्युशनला पाठवलं. राधू ट्युशनवरनं पण आली, बराच वेळ झाला. काय होतंय, लेकरं लय धिंगाणा घालतात. सगळी लेकरं जमले की धिंगाणा घालतात, काय सुचत नाही, मग विसरून जातं सगळं. तर भांडेही घासले होते, ते जेवण केलेले 2-3 भांडे आहेत, सगळं नीटनाटकं तर केले. मला इथं पेपर टाकायच्यात, पेपरच भेटाना घरात, नाहीतच विकत पण भेटाना दुकानात, पेपर सुद्धा भेटाना झालाय आजकाल दुकानात सुद्धा. बघा कुठनं आणू आता. काय दादा, पेपर पण भेटाना दुकानात, दुकानात पेपर विकत पण भेटाना, कुठनं आणू?
पेपर
त्याच्या खाली टाका आपलं वाचतं ते पेपर रद्दी वाचायला म्हणून आणावं लागत्या आणि त्याच्या खाली टाकावं लागत्या.
न्यूज पेपर ना. हा हा हा, ते वय यांच्यात भेटत, यांच्यात भेटते फडतडेकर.
हा, न्यूज पेपर
ते विकत नाही पण देते.
भेटत तर होतं की आधी दुकानात, पण आता नाही तर भेटत. सगळं झालंय बदललं, जशी माणसं बदलली तसं सगळं बदललंय, काय खरं नाही.
ये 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 ये.
आली बाय दुर्गा. तर मी टमाट्याची चटणी केली आज, कालवण बघा, भाजी, सॉरी कालवणच म्हणते, गावंडाळ भाषा कालवण.
काय जवळपास कसल्या
टमाट्याची चटणी केली, चपात्या केलत्या. आता मला भात करायचा आहे, मसाले भात. म्हणलं दुर्गा मावला लागन, लेकरांना आवडतो, म्हणलं थोडासा मसाले भात करावा आता.
आता काय हुडकी जरा हुडकी.
चला आता व्हिडिओ भास करते.
सोना तोना सोना सोना.
लय लेकरं कालवा करतात, कालवा लेकरांचा ऐका येत असं ना, माझा येतच नसं ना ऐकाय तुम्हाला आवाज, त्याच्यामुळं बाय.